किती मी हुश्यारे अरे दुश्मन असू दे गरीब असू दे किती मी हुश्यार शिवरायांच्या बुद्धियुक्ती चालू आलाय अरे मुलानी नजर वाकली मग राजाने काय केलं राजा नी आता युगतनी अरे युगत मांडली आता राजांच्या मनीचं कुणाला ठाव अहो अवं तुम्हा ठाव नाही असं व नाही खरंच नाही मला फक्त एवढंच छाव की बघा बघा बघा